पंढरपूरची जी पालखी आहे, जी ज्ञानोबाची आहे, आळंदीतून निघते, तर त्या पालखीची जी प्रथा परंपरा किंवा तिला जी लागलेली शिस्त आहे, ही शिस्त सगळी घालून देणारा एक माणूस आहे haibatbaba. बरोबर.
या महाराष्ट्राच्या मातीनं ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या, त्याच महाराष्ट्राच्या मातीनं तुकोबांचे अभंगही गायले. अशा या महान संतांच्या परंपरेमध्ये अनेक संत जन्माला आले. अशा या संतांच्या मांदियाळीमध्ये आणखी एक संत जन्माला आले, ज्यांचं नाव haibatbaba पवार. ते आरफळमध्ये त्यांचा पवारांचा वाडा म्हणून आजही वाडा मोठा आहे की ज्या वाड्याची कमान ज्यातून हत्ती आत जात होता वाड्यामध्ये.
एवढा मोठा वाडा आहे.
हो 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 हो, फलटणला
म्हणजे हैबत बाबांनी वारीचा मार्गसुद्धा जो आहे आज आळंदी ते पंढरपूर हा आहे वारीचा मार्ग, हा सुद्धा हैबत बाबांनी ठरवलेला मार्ग आहे.
पंढरपूर
आणि त्याच मार्गानं आज गेली जवळपास आपण म्हणू की 200 वर्ष वारी जाते.
ठरवलेला मार्ग आहे. 200 वर्ष.
नमस्कार, मी विनोद कुलकर्णी. araspani पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या उदंड प्रतिसादाबद्दल आभार. माझा चॅनल आपल्याला आवडतोय पण सबस्क्राईब करायचं राहून जातं आहे, तर आपण चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हाच एक आशीर्वाद आहे. आता आशीर्वादाची भाषा का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला असेल तर तो आषाढीची वारी सुरू आहे, vitthal नामाचा गजर होतोय सगळीकडं आणि आषाढीच्या वारीला फार मोठी परंपरा आहे, म्हणजे शेकडो वर्षांचा इतिहास आहे. आणि पंढरपूरमध्ये असलेल्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी सगळे भाविक आतुरलेले असतात. 18 पगड जातीतला भेद सगळा जिथं संपून जातो अशी आषाढी वारी ही एकमेव आहे. म्हणजे जगात इतक्या 18 पगड जाती कुठं एकत्र येणारा सण किंवा देव नसेल, जो सर्वसामान्यांचा देव आहे. श्रीमंतापासून गरिबाचा भेद ह्या देवामध्ये नाही आणि विठुरायाची भक्ती केली नाही असा माणूस महाराष्ट्रात सापडणार नाही, कर्नाटकात सापडणार नाही. की विठुरायाची भक्ती ही करणारी एक मोठी भक्तांची संख्या आहे. म्हणजे असा भक्तच नाही की जो विठुरायाचा भक्त नाही. म्हणजे ज्याला भक्ती हा शब्द माहिती आहे तो विठोबाची भक्ती केल्याशिवाय राहत नाही. तर आज आपण विठोबाविषयी बोलणार नाही, तर आज त्याच्या एका भक्ताविषयी बोलणार आहे की जो भक्त विठोबाची भक्ती करून महान झालेला आहे. असा हा भक्त आहे haibatbaba नावाचा आणि तो आरफळ ह्या गावचा आहे. आरफळ हे सातारा जिल्ह्यातलं, सातारा तालुक्यातलं अत्यंत महत्त्वाचं असं गाव आहे. आणि ह्या गावातला हा भक्त आहे की ज्यानं पंढरपूरच्या वारीला एक दिशा दिली, पंढरपूरच्या पालखीला एक नवा आयाम दिला. पंढरपूरची जी पालखी आहे जी ज्ञानोबाची आहे आळंदीतून निघते, तर त्या पालखीची जी प्रथा परंपरा किंवा तिला जी लागलेली शिस्त आहे, ही शिस्त सगळी घालून देणारा एक माणूस आहे haibatbaba. हैबतबाबाचं मंदिरसुद्धा आरफळमध्ये उभं केलेलं आहे तिथल्या लोकांनी पुढाकार घेऊन. ह्या सगळा हैबतबाबांचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि हा इतिहास सांगण्यासाठी आपल्याकडं आरफळ गावचे एक महत्त्वाचे व्यक्ती आपल्यासोबत आज आहेत, ज्यांचं नाव यशवंत पवार आहे, की जे स्वतः ग्रामसेवक राहिलेले आहेत. म्हणजे ग्रामाची सेवा करणं हा धर्मच त्यांच्या गावामध्ये मुरलेला आहे. त्यांनी ग्रामसेवक म्हणून अनेक गावांची सेवा केली, त्यांच्या पत्नीनं सरपंच म्हणून आरफळ गावची सेवा केलेली. या कुटुंबाला एक मोठा वारसा आहे. ह्यांच्या यशवंत पवारांच्या भावकीतल्या व्यक्तीने किंवा त्यांच्या मित्रानं किंवा त्यांच्या मित्राच्या वडिलांनी हैबतबाबाचं मंदिर उभं केलेलं आहे. मग हैबतबाबांचा नेमका इतिहास काय, हैबतबाबांनी केलेलं काम काय, आणि आज आपल्यासोबत हैबतबाबांचा प्रवास जाणून घेण्यासाठी जे आहेत ते आहेत यशवंत पवार. यशवंत पवार साहेब नमस्कार, आपलं फार फार स्वागत.
नमस्कार.
आषाढीचा महिना आहे आणि वारीला असंख्य माणसं, लाखो माणसं निघालेली आहेत. अशा वेळेस आपण वेळात वेळ काढून आमच्याकडे आलेला आहात. तर आरफळ गावाचं जे काही वैशिष्ट्य आहे त्यामध्ये haibatbaba हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की आज संतपदाला हा पोचलेला माणूस आहे.
व्यक्तिमत्व
पण माझ्या माहितीप्रमाणे haibatbaba हे काय संत सुरुवातीला नव्हते किंवा त्यांच्या घराला संतपदाचा वारसा नव्हता, पण सैनिकी परंपराचा वारसा होता.
परंपरा.
तर आरफळ गावाला सैनिकी परंपरांचा वारसा पूर्वीपासून आहे का काय आहे म्हणजे?
प्रथमतः आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, पुण्यश्लोक राजमाता जिजाऊ मासाहेब, धर्मवीर संभाजीराजे भोसले अशा या महान प्रभूतींना विनम्र अभिवादन करून, महाराष्ट्र ही जशी शूरांची वीरांची भूमी आहे तशीच ती संतांचीही भूमी आहे.
बरोबर.
या महाराष्ट्राच्या मातीनं ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या, त्याच महाराष्ट्राच्या मातीनं तुकोबांचे अभंगही गायले. अशा या महान संतांच्या परंपरेमध्ये अनेक संत जन्माला आले. ज्ञानोबा तुकोबा असतील, नामदेव महाराज असतील, चोखा महाराज असतील, अशा या गाडगेबाबा असतील, सावतामाळे असतील, अशा या संतांच्या मांदियाळीमध्ये आणखी एक संत जन्माला आले ज्यांचं नाव haibatbaba पवार.
नामदेव महाराज, अगदी संत गाडगे बाबांपर
haibatbaba पवार हे मूळचे आरफळगावचे. आमचं आरफळगाव हे सातारा शहरापासून 11 किलोमीटरवरती सातारा तालुक्यामधील हे गाव आहे. कृष्णा काठ्यावरती हे वसलेलं गाव आहे. या गावामध्ये शेती हा प्रामुख्याने व्यवसाय केला जातो. जशी महाराष्ट्र शूरांची, वीरांची, संतांची भूमी आहे, haibatbaba पवार हे कुठल्या संतांच्या साधूंच्या घरात जन्माला आलेले नव्हते. एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले, पण त्यांच्या स्वकर्तृत्वावर ते ग्वाल्हेरच्या राजघराण्याकडं, शिंदे घराण्याकडं काम करत होते, सरदार म्हणून काम करत असताना त्यांच्याकडं जो एक विभाग सातपुड्याचा पर्वत म्हणजे नाशिक त्र्यंबकेश्वर जो आपला भाग आहे त्या भागामधली वसुलीचं काम त्यांच्याकडे असायचं.
शिंदे घराणे, सरदार,
जो सारा त्या काळी हा शेतसारा वगैरे जे हा राजेशाही जे वसुली करायचे त्या वसुलीचं काम बाबांच्याकडे असायचं.
शेतसारा त्या काळातलं प्रमुख उत्पन्नाचं साधन होतं,
आणि त्या निमित्तानं बाबा त्यांची भ्रमंती ही अशी जंगलातून गावागावातून अशी होत असायची. बाबा एकदा सातपुड्या पर्वताचा भाग म्हणजे वसुली करून परत निघाले होते ग्वाल्हेरला. परत जात असताना त्यावेळी काय एवढे रस्ते नव्हते, प्रगत तंत्रज्ञान नव्हतं.
तंत्रज्ञान नव्हतं आजच्या काळासारखं.
हां, अशा काळामध्ये सैन्यांना बरोबर घेऊन बाबा जंगलाच्या रस्त्यानं चाललेले असताना काही भिल्लांच्या टोळीनं त्यांना अडवलं. भिल्लांची संख्या भरपूर होती, बाबांच्याकडे सैन्य मर्यादित होतं. अडवल्यानंतर बाबांना कैद केलं, त्या सैन्यांनाही सगळ्या कैद केलं. बाबांच्या जवळ असणारा जो खजिना होता वसुलीचा शेतसाऱ्याचा ह्याचा, तो सगळा त्या भिल्लांनी लुटला आणि सैन्यासह बाबांना कैद करून एका गुहेमध्ये डांबलं गेलं.
बर,
डांबलं गेल्यानंतर बाबांच्या लक्षात आलं की आता आपली ह्यातून सुटका नाही, म्हणजे हे भिल्ल आपल्याला 100% आता मारणारच आहेत. शेवटी माणसाचा अंत जवळ आला की माणूस देवाचा धावा करत असतो. बाबांच्याकडे ती परंपरा असल्यामुळं किंवा बाबांच्या रक्तातच संप्रदाय असल्यामुळं म्हणा, बाबांनी आळंदीच्या ज्ञानोबा माऊलींचा धावा सुरू केला. हे करत असताना 2-3 दिवस गेले. बाबांना शक्यता कमी जाणवायला लागली की आपण आता ह्यातून सुटत नाही, काहीतरी मार्ग काढायला हवा, पण मार्ग निघत नव्हता. अशा वेळी देवाचं नामस्मरण करणं किंवा धावा करणं ह्याच्याशिवाय माणसाच्या हातात काही उरत नाही.
काय काय राहत.
आणि अशा वेळी माऊलींच्या शेवटी देव हा भक्ताचा भुकेला असतो, भक्तावरती नेहमीच त्याचं लक्ष असतं. आणि माऊलींच्या लक्षात आलं की आता माझा हा एवढा भक्त रात्रंदिवस माझा धावा करणारा, आता त्याचा अंत होणार, तो संपणार, हे काही बरोबर नाही. मग माऊली तो भिल्लांचा जो प्रमुख होता सरदार, त्या सरदाराच्या स्वप्नात गेले आणि त्यांनी सांगितले की बाबा हे जे तू जे सैनिक आणि जे सरदार वगैरे ते पकडलेले आहेत यांना सोडून दे, तुझी मनोकामना पूर्ण होईल.
बर,
त्या भिल्लाच्या सरदाराला अपत्य नव्हतं, मुलबाळ नव्हतं, काहीच नव्हतं. आणि योगायोग असा की काही दिवस गेले आणि दृष्टांत त्या सरदाराच्या भिल्लांच्या त्या सरदाराच्या निदर्शनात आला की आपल्याला आता संतान होणार आहे आणि ही सगळी कृपा आहे ती ज्ञानोबा माऊलींची कृपा आहे. आणि मग माऊली त्या सरदारांनी भिल्लांच्या बाबांना सोडून दिलं. द्रव्य जे काय होतं ते थोडंफार त्यांनी काय घेतलं असेल, काही द्रव्य परत दिलं आणि बाबांना सोडून दिलं आणि सांगितलं की महाराज तुम्ही आता तुमच्या गावी किंवा तुमच्या ह्याच्यात परत जावा राज्यामध्ये. बाबांनी विचार केला की म्हणजे उद्या माझा मृत्यू आहे, 100% ठरलेला आणि आज मला त्यातून मोक्ष मिळतोय किंवा मी सुटतोय त्यातनं, ही कशाची तरी पुण्य असेल किंवा कोणाचं तरी माझ्यावरती छत्र असल्याशिवाय हे होऊ शकत नाही किंवा कृपा असणार आहे. आणि त्यांच्या लक्षात आले की ही सगळी कृपा आहे ती ज्ञानोबा माऊलींची कृपा आहे. आणि बाबांनी निर्णय घेतला, ती धनदौलत जे काय होतं ते त्या सैन्यांच्या बरोबर पाठवून दिलं. आणि त्यांनी सांगितलं की मी आता ग्वाल्हेरला काही परत येणार नाही, मी आळंदीला जाणार आणि ज्ञानोबा माऊलींची सेवा करत राहणार, त्यांची भक्ती करत राहणार. असं ठरल्याप्रमाणे haibatbaba आळंदीला आले. आळंदीला कुठली सोय नाही, राहण्याचा ठिकाणा नाही, काहीच नाही ना, पण आळंदीत पोचले मात्र.
नाही, पण बाबा सरदार होते. सरदार होते म्हटल्यानंतर त्यांचीसुद्धा आरफळमध्ये किंवा जिथं ग्वाल्हेरमध्ये गेलो तिथं संपत्ती असण्याची शक्यता असणार आहे.
आहे की हो हो हो, आरफळमध्ये मोठा वाडा आहे.
मग एका मिनिटात त्यांनी असा सगळा हा त्याग केला आणि मग त्यांचं लग्न झालं होतं का, मुलं बाळं होती का?
त्याग केला. नाही, त्यावेळी त्यांचं लग्न नव्हतं झालेलं, ते तरुणच होते, लग्न वगैरे झालेलं नव्हतं.
बरं.
पण त्यांचे वाडवडील, आजी आजोबा, चुलते, नातेवाईक त्यांचे आरफळ होते. आरफळमध्ये त्यांचा पवारांचा वाडा म्हणून आजही वाडा मोठा आहे की ज्या वाड्याची कमान ज्यातून हत्ती आत जात होता वाड्यामध्ये.
एवढा मोठा वाडा आहे.
हो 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 हो
मग एवढा सगळा वाडा असताना, एवढी धनदौलत असताना फक्त आता आपले प्राण वाचले म्हणून ते आळंदीला गेले.
असताना वाचले गेले.
मग आळंदीला गेल्यानंतरचा त्यांचा एकूण प्रवास कसा होता किंवा तिथं राहायला कुठं होते, त्यांचं कोण होतं का नातेवाईक वगैरे तिथं, की आळंदीला गेल्यानंतर ते कुठं राहिले, काय केलं?
आळंदीत आल्यानंतर आळंदी काय त्यावेळी फारशी मोठी नव्हती. आळंदीचं माऊलींचं समाधीचं मंदिर आणि त्याला लागूनच सिद्धेश्वराचं मंदिर आहे की जिथं पूर्वी म्हणजे ज्ञानोबा माऊली लहानाचे मोठे झाले ती त्या सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणातच मोठे झाले.
बरोबर.
ज्यावेळी समाधी घेतली त्यावेळी समाधीचं मंदिर वेगळं आहे आणि आज जरी आपण आळंदीला गेलो तरी समाधी मंदिराच्या शेजारीच सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या ववरीमध्ये जे बाहेरचं पटांगण आहे त्याला तटबंदी आहे मंदिराला.
मंदिर आहे
त्या तटबंदीच्या आत जो काही भाग होता त्या भागामध्येच असे फिरस्ते वारकरी किंवा जे पर्यटनाला, पर्यटन म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, धामयात्रा करायची पूर्वीची, ती मंडळी आल्यानंतर ती त्या मंदिरामध्येच तिथं विसावा घ्यायची. तर हैबत बाबासुद्धा त्या मंदिराच्या त्या परिसरामध्येच विसावा घेतात असत. खाण्यापिण्याची सोय नव्हती, काही नव्हतं, परंतु गावात जायचं, माधोकरी मागायची, चार घरे मिळाली, एखाद्या घरी मिळालं खायचं आणि पुन्हा ववरीत येऊन झोपायचं आणि माऊलींचं भजन करत राहायचं. गळ्यामध्ये विणा, हातामध्ये चिपळ्या, पायामध्ये बांधलेली घुंगरू आणि ते असं करत बाबा विण्याच्या तालावरती अभंग म्हणायचे. पूर्वीपासूनच अभंगाची परंपरा पूर्वीपासूनच आहे.
पूर्वीपासून.
हां, तर ही गोष्ट
पण अभंगाचा क्रमसुद्धा आता जो वारीला आहे तो बाबा जे अभंग म्हणायचे haibatbaba तोच आहे असं.
हां तोच आहे, तोच आहे. बाबा हे सैनिकी पेशातले असल्यामुळं नंतर काय झालं, कालांतराने बाबांच्या लक्षात आले की आता वारी ही पूर्व परंपरा आहे, म्हणजे ज्ञानोबांच्या किंवा तुकोबांच्या सानिध्यातील मंडळी पंढरपूरला जायची. पंढरपूरचा देव म्हणजे आपल्या सगळ्यांचा बाप आहे आणि त्या आपल्या पित्याला भेटण्यासाठी सगळेच भक्त जात असतात.
खरंय खरं,
त्यावेळी जात होते, आजही जातात, फक्त वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जायचे. मग बाबांच्या लक्षात आले की आता आपण हितच जाणार राहणार आहे, हितच सगळं जीवन व्यतीत करणार आहे, तर आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका, ज्ञानेश्वर सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगांच्या असीम भक्त होते, तर माऊलींच्या पादुका आपण पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी का नेऊ नयेत, ही कल्पना त्यांच्या लक्षात आली किंवा डोक्यात आली आणि बाबांनी तो निर्णय घेतला.
असीम भक्त होते, असीम.
आणि माऊलींच्या
मग त्याच्या आधी पादुका जात नव्हत्या.
नव्हत्या पादुका जात नव्हत्या, पण माणसं मात्र वारीला जात होती.
हा, ती शेकडो वर्षाची आपली परंपरा असं की माणसं जायची.
हा, शेकडो वर्षाची. जसं आजही आमच्या गावात म्हणजे माझे मित्र युवराज पवार आहेत, त्यांचे वडील जायचे, त्यांचे आजोबा जायचे, पंजोबा जायचे, त्यांचे पंजोबा तर घोड्यावरनं जायचे. माझेही आजोबा पंजोबा वारीला जायचे नेहमी. 15 दिवसाची वारी, एकदा पंढरपूरला जायचं, एकदा आळंदीला जायचं. आमच्या गावातले असे शेकडो भक्त आहेत की ते आजही वारी पंढरपूर आणि आळंदीची करतात. तर त्यावेळी लोक जात असताना बाबांच्या हे लक्षात आल्यानंतर मग बाबांनी माऊलींच्या पादुका आता न्यायच्या कशा, गळ्यामध्ये तर विना आहे, भजन करतच जायचं. मग त्या पादुका त्यांनी गळ्यामध्ये अडकवून काही ठराविक मंडळी म्हणजे आपल्या 18 पगड जमातीतली जी काही माणसं त्यांच्याबरोबर ज्यांना ते संप्रदायाचं वेड आहे किंवा संप्रदायाची आस आहे, अशी माणसं त्यांच्याबरोबर भजनाला वगैरे थांबायची. मग त्या माणसांना बरोबर घेऊन ते वारीला जायचे. त्यावेळी वारीला जाताना सुद्धा जंगलचा रस्ता, मिळेल त्या वाटेनं जायचं. अशा पद्धतीनं बाबांनी ती वारी सुरू केली काही लोकांच्या संगतीनं.
वारी सुरू करण्यापूर्वी की बाबा रोज जे भजन कीर्तन रोज दिवस रात्र करायचे, त्यामुळे सुद्धा आधी तिथल्या गावातले लोक वैतागले होते, बाबांचं त्यांना आधी पटत नव्हतं. तर तो काय प्रसंग आहे, ती काय गोष्ट आहे,
काय व्हायचं, आता कुठलाही भक्त ज्यावेळी परमेश्वराची भक्ती करत असतो त्यावेळी थोडाफार नास्तिक मंडळी जी असतात त्या काळात सुद्धा नास्तिक म्हणजे जसं ज्ञानोबांना काही मंडळींनी आळंदीचे जसा त्रास दिला, हां, तसंच बाबांनाही तिथं त्रास झाला की त्यांचं रात्रंदिवसा भजन करणं किंवा हे करणं काही लोकांना तिथं रुचलं नाही ते.
म्हणजे त्रास दिला.
मग त्या लोकांनी त्यांना तिथून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला, त्यांना घालवण्याचा प्रयत्न केला, कधी कधी त्यांना माधुकरीही दिली नाही. जे ज्ञानोबांच्यावर प्रसंग आले तेच बाबांच्यावरही प्रसंग आले. त्यातूनही बाबांनी माणूस ज्यावेळी निष्ठेनं करत असतो किंवा ज्याची असीम भक्ती असते परमेश्वरावर, तो बाकीच्या संकटांना घाबरत नाही, तो निश्चितपणानं आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी लढत असतो.
मग बाबांना गावातून बाहेर जावं लागलं.
हो,
आणि मग पुन्हा कसं आणलं, काय घडलं ते?
मग बाबांनी असं ठरवलं की आता वारी आपण करायची चालू, आणि ती वारी करत असताना ज्ञानोबांच्या पादुका घेऊन जायचं, ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली. आणि ज्यावेळी मग हे संकल्पना आली त्यावेळी मग आळंदीतल्या काही लोकांना असं वाटलं की अरे हे चांगला, म्हणजे हे जे करतायत हा उपक्रम आहे तो चांगला आहे, मग त्यांना आपण साथ द्यायला काय हरकत, आपल्या ज्ञानोबांच्या पादुका पंढरपूरला जाणार आहेत पांडुरंगाच्या भेटीसाठी, आपण त्यांना सहकार्य करायला हरकत नाही.
चांगला आहे.
आणि मग तिथल्या काही मंडळींनी त्यांना सहकार्य करायला सुरुवात केली.
<clears throat> पालखी सुरू झाली, पालखी काट्याकुट्यातून, जंगलातून किंवा त्या काळात रस्ते नव्हते आणि मग पालखी जायची, तर त्यांना कुणी कुणी मदत केली किंवा काय काय केलं की त्या काळामध्ये सुद्धा रस्ते नव्हते, सुविधा नव्हत्या आणि दुसरी गोष्ट की जंगलातून सगळे रस्ते जात होते, तर त्यावेळेस कुणी कुणी मदत केली?
नव्हते, सुविधा नव्हत्या, रस्ते असं. अशा काळामध्ये अंकलीचे जे शितोळे सरकार आहेत त्यांनी बाबांच्या संरक्षणासाठी घोडे, सैन्य असं पुरवलं आणि त्या सैन्यांच्या बंदोबस्तात मग ती वारी जायला लागली.
जायला म्हणजे तो सुरुवातीचा काळ होता.
सुरुवातीचा काळ होता.
हां, आणि
आणि मग असं परंपरेने हे चालत झाल्यानंतर ज्यावेळी समाजाच्या लोकांच्या लक्षात आल्यानंतर मग समाज त्या वारीबरोबर वाढत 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 गेला आणि आज त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप निर्माण झालं.
आळंदी ते पंढरपूर हा जो वारीचा मार्ग आहे, हा मार्ग हैबत बाबांनी काढलेला आहे का नंतर त्यात काय बदल झाले, तो कसा ठरला, काय ठरला?
हां, नाही, कसं होतं, आळंदीतून निघाल्यानंतर पंढरपूरला जाण्यासाठी म्हणजे पूर्वी जे छत्रपतींच्या काळात म्हणा किंवा त्याच्या अगोदर जे रस्ते तयार झालेले होते पंढरपूरला जाण्यासाठी, त्या रस्त्यानेच बाबा आले. फक्त त्यांनी काय केलं, आता आरफळ हे आपलं गाव आहे, जवळच आहे, पण तिथं न येता आपला प्रदेश हा पावसाळी प्रदेश आहे आणि आषाढी वारी ही नेहमी आषाढामध्ये म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये येते.
बरोबर,
तर हा भाग जो आहे तो प्रचंड पावसाचा भाग आहे की जिथं पाऊस कमी असतो अशा प्रदेशातून जाणं योग्य राहील म्हणून बाबांनी लोणंदवरनं पूर्वेला सरळ दिशा बदलली आणि लोणंद ते पंढरपूर असा पूर्वेचा मार्ग निवडला, फलटण मार्ग, फलटण मार्ग
फलटण मार्ग, फलटण मार्ग म्हणजे हैबत बाबांनी वारीचा मार्गसुद्धा जो आहे आज आळंदी ते पंढरपूर हा आहे वारीचा मार्ग, हा सुद्धा हैबत बाबांनी ठरवलेला मार्ग आहे.
पंढरपूर
आणि त्याच मार्गानं आज गेली जवळपास आपण म्हणू की 200 वर्ष वारी जाते.
ठरवलेला मार्ग आहे. 200 वर्ष.
हा मार्ग ठरवताना त्यामध्ये हैबत बाबांनी काय रचना केली का? ज्या दिंड्या येतात किंवा वेगवेगळ्या पालख्या येतात, त्या ज्या येत आहेत त्याची रचनामध्ये काय हैबत बाबांचा वाटा आहे?
हो ना, बाबांनीच मूळ ही वारी सुरू केलेली असल्यामुळं वारी चालत असताना अभंग कुठले म्हणायचे किंवा संध्याकाळी कीर्तनं घेताना, प्रवचनं असताना ही कुठल्या पद्धतीचे असावीत ह्याचे काही नियम घालून दिले. आणि वारी चालताना जे प्रामुख्यानं पहिल्यापासून बरोबर यायचे त्या मंडळींना बाबांनी प्रथम स्थान घेत गेले. म्हणजे 1 नंबर वारी, 1 नंबर दिंडी, 2 नंबर दिंडी अशा दिंड्यांना क्रमांक देत गेले आणि त्या पद्धतीनंच आजही त्या दिंड्या म्हणजे पालख्या चालू असतात. त्यामध्ये आमच्या आरफळच्या दिंडीचा मान प्रथम क्रमांक आहे, 2 नंबरला शितोळे सरकारांचे आहे, 3 नंबरला आणि काय जी मंडळी आहेत ह्या मंडळींच्या अशा क्रमाक्रमाने दिंड्या येतात आणि तो क्रम त्यावेळी बाबांनी घालून दिलेला आहे.
आजही तो तसाच चालू आहे.
तसाच आहे, तसाच आहे.
हैबत बाबांनी वारी सुरू केली किंवा आज जी शिस्त आहे मग ती हैबत बाबांनीच लावलेली शिस्त आहे का, की कशा प्रकारे जी वारी निघती त्यामध्ये कुठेही गोंधळ होत नाही, कुठेही रचना बदलत नाही, कुठेही म्हणजे एक व्यवस्थापनाचं जे कौशल्य आपण म्हणतो ते सैनिकी ह्याच्यामध्ये असल्यामुळं त्यांनी ते लावलेलं आहे का?
कौशल्य असल्यामुळं लावलेलं आहे. हो हो, अगदी निश्चितच. कारण बाबांच्या रक्तातच सैनिकी रक्त असल्यामुळं बाबांनी काही नियम घालून दिले चालताना किंवा मुक्कामाच्या ठिकाणी, असे जे काही नियम घालून दिले त्या नियमाप्रमाणे आज ही वारी तशीच चालते.
हैबत बाबांनी अशी किती वर्ष वारी चालवली मग ती?
जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत. त्याच्यानंतर त्यांचे जे वंशज होते ते त्यांचे पुढे मालक झाले आणि ती तशीच वारी आजही चालू आहे.
हैबत बाबांचा जो सगळा प्रवास आहे की एकतर त्यांना भिल्लांनी लुटलं, त्यांचं प्राण वाचले आणि त्यातनं आळंदीला गेले आणि त्यांना ही वारीची कल्पना सुचली आणि वारीची कल्पना सुचली आणि ती त्यांनी ज्ञानोबांच्या पादुका विठ्ठल भेटीला न्यायच्या ही त्यांची संकल्पना आणि त्याच आजही आपण त्या पादुकांचं दर्शन घेतो.
नेले.
तर मला सांगा की आरफळकरांना कधी वाटलं की हैबत बाबाचं मंदिर करावं किंवा हैबत बाबांना न्याय द्यावा, हैबत बाबांचा जो आपल्या गावाशी जोडलेला धागा आहे तो मंदिराच्या रूपानं साकारावा, एवढा मोठा संत आपल्या गावामध्ये झालेला आहे, तर ते मंदिराची कल्पना कशी सुचली आणि मंदिर किती दिवसात उभं राहिलं आणि आज त्या मंदिरामध्ये काही वेगळे कार्यक्रम होतात का?
हां, मंदिर विठ्ठल रुक्माईचं मंदिर हे हैबतबाबांचं जे आरफळमध्ये गाव आहे, घर आहे, त्या घराशेजारीच पूर्वीचं मंदिर होतं, हेमाडपंथी साध्या कौलाचं ते मंदिर आजही तिथं आहे. पण त्याच्यानंतर की बाबांचं स्मारक आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर भव्य मोठ्या प्रमाणात व्हावं हे गावकऱ्यांच्या मनामध्ये कल्पना सुचली आणि त्यासाठी मग गावामध्ये बैठका घेऊन किंवा विचारविनिमय करून आमचे जे आरफळचे आमचे ज्ञानदेवांना पवार आहेत, त्याची त्यावेळची प्रमुख मंडळी, आम्ही लहान असतानाचा हा काळ आहे की त्यांच्याच डोक्यामध्ये ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी ठरवलं की बाबा हैबतबाबांच्या नावानं किंवा हैबतबाबांचं स्मारक एक चांगल्या पद्धतीचं असावं म्हणून ते मंदिर गावामध्ये व्हावं अशी संकल्पना निर्माण झाल्यानंतर त्यासाठी निधी गोळा करण्यात आला. आता युवराज आबा जे आहेत आमचे किंवा त्यांचे वडील ज्ञानदेव अण्णा पवार, त्यांनी हा प्रामुख्यानं वाटा उचलला. हैबतबाबांच्या नावानं त्यांनी ट्रस्ट स्थापन केला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून निधी गोळा करून, म्हणजे ज्ञानदेव अप्पांनी निधी गोळा करत असताना त्यांना इतका त्रास झाला, पण ते वारीमध्ये स्वतः फिरायचे, जायचे वारीला, म्हणजे वारीत याला जातच होते, पण मंदिराचं काम करायचं म्हणून वारीत फिरत असताना पावती पुस्तक बरोबर घेऊन जी संबंधित मंडळी तुमच्यासारखी दानशूर मंडळी भेटल्यानंतर त्यांना सांगायची, बाबा आम्ही हैबतबाबांचं मंदिर गावामध्ये बांधतोय, स्मारक त्यांचं बांधणार आहे, तर त्यासाठी तुम्ही आम्हाला थोडीफार मदत करा.
बर,
आणि अशी मदत करा विनंती केल्यानंतर लोक भरभरून द्यायचे मदत. आणि अशा संकल्पनेतून मग ते मंदिराचं काम ठरलं.
म्हणजे वारकऱ्यांच्या देणगीतूनच हैबतबाबांचं मंदिर झालं.
हो हो हो,
म्हणजे तसं म्हणायला गेलं तर हैबतबाबांना ही खरी आदरांजली आहे की जी वारी त्यांनी सुरू केली आणि त्यांच्या वारीतून जाणारे जे भक्त आहेत त्यांच्या देणगीतूनच त्यांचं मंदिर व्हावं, म्हणजे हा केवढा मोठा मान त्यांना त्यांच्यानंतर भक्तांनी दिलेला आहे असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही.
आदरांजली व्हावं मिळालं, दिलेलं आहे. हो, गावकऱ्यांनी सहकार्य केलं. आमच्या गावातले जे काही लोकवर्गणी असायचे त्यातूनही काही मदत मिळाली. आणि बऱ्याचशा म्हणजे प्रत्येकाच्या पै पाहुण्यांनी, जास्त करून आप्पांचे पै पाहुणे किंवा आमच्या गावातली जी प्रमुख मंडळी होती अशा पै पाहुण्यांनी किंवा आमच्या गावातल्या ज्या मुली बाहेरगावी दिलेल्या आहेत त्यांनीसुद्धा, हा माहेरवासिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करून देणग्या दिलेल्या आहेत.
माहेरवाशिनीच.
आणि अशा पद्धतीनं ते एक भव्य स्मारक असं हैबतबाबांच्या नावानं मोठ्या प्रमाणात उभं राहिलं.
मग आता हैबतबाबांचं मंदिर झालं, जसं आळंदीला होतं किंवा पंढरपूरला काही गोष्टी घडतात तसं हैबतबाबाच्या नावानं आज गावात काही घडतं का, किंवा वर्षाला त्यांची जयंती, पुण्यतिथी किंवा असं काय आहे का?
हो हो, बाबांची पुण्यतिथी ही अष्टमीला असते आणि त्याचा कार्यक्रम हा आळंदीमध्ये असतो.
म्हणजे आळंदीलाही होतं ते.
हा, आळंदीत होतो. आमच्या गावातली बरीचशी लोक त्या कार्यक्रमासाठी जातात आणि तसाच आळंदीसारखा कार्यक्रम ही आम्ही आज म्हणजे युवराज आबा त्यांच्या पारायणाचे मंडळातले सर्व सदस्य आम्ही, म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे युवराज आबांनी जे पारायण चालू केलं, गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे त्याला जवळजवळ 50-60 वर्षे झाली, पण गाथा पारायण आमच्यात नव्हतं, ज्ञानेश्वरीचंच पारायण होतं. गाथा पारायण हे युवराज पवारांनी चालू केलं आणि त्याची सांगता हे आम्ही अष्टमीला घेतो. जिथं ज्या दिवशी आळंदीला भंडारा असतो अष्टमीला, त्याच दिवशी आरफळमध्येही अष्टमीला भंडारा असतो. तिथं सगळ्या गावकऱ्यांना बोलवलं जातं प्रसादासाठी. गावकरी मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात, त्या भंडाऱ्याला येतात. जवळपासच्या गावचीही माणसं तिथं येतात भंडाऱ्यासाठी.
आता तुम्ही गावात आरफळला हैबतबाबांचं मंदिर उभं केलं, त्यांचं स्मारक केलं, तसं आळंदीला हैबतबाबांचं काय आहे का?
हैबतबाबांना ज्ञानेश्वर माऊलींची जी वौरी आहे, म्हणजे जे पटांगण आहे तटबंदीच्या आत, त्यामध्ये एक वौरी म्हणून बाबांना राहण्यासाठी जे ठिकाण दिलेलं होतं तिथं बाबांचं संपूर्ण म्हणजे मूर्ती हे सगळं तिथं आहे आजही.
हां,
तिथं जागा आहे भरपूर, मग तिथं म्हणजे बाबा झोपायचे वगैरे तीच जागा आहे ती आज तिथं आमचं स्थान हो दिलेलं आहे, जतन केले त्यांना दिले ते.
ते तसंच त्याचं जतन केलेलं आहे, जतन केलेलं आहे. मग आता जी पालखी निघालेली आहे त्याच्या विणेचा मानही आरफळकरांना आहे, तर मग आज तो विणेचा मान कोण सांभाळते?
हो, बाबांचे जे वंशज आहेत ते पूर्वी करायचे, पण कालांतरानं काय झालं, वयामानानं किंवा ह्यानं चालायला जमत नाही, पण त्यांच्याच जे संबंधित किंवा जी सेवेकरी मंडळी असतात बाबांच्या घराण्यातली किंवा हे, ते त्यांनाच मान दिला जातो.
म्हणजे हैबत बाबांच्याच पुढच्या वंशजांना हा मान आहे.
हो,
एकूण आपण जर आज बघितलं तर आषाढी वारी जी सुरू झालेली, आपल्याला फक्त आषाढी वारी माहीत असते, परंतु ती आषाढी वारी सुरू कोणी केली किंवा ज्ञानोबांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांचं दर्शन घ्यायला आज आपण जर बघितलं तर आळंदीपासून पंढरपूरपर्यंत भक्तांची रांग लागते. पण दर्शन घेताना हे पादुका ज्ञानोबांच्या आळंदीतून पंढरपूरपर्यंत आणण्याचा जो मान आहे तो सातारच्या माणसांनी निर्माण केलेला मान आहे. हैबत बाबांनी तो मान निर्माण केलेला आहे. हैबत बाबांना दृष्टांत झाला, आपले प्राण वाचले म्हणून ते आळंदीला गेले. आळंदीवरून पंढरपूरची वारी पुन्हा एकदा सुरू करावी, ती सुरू करताना ज्ञानोबांच्या पादुका घेऊन आपण पुढं जावं, अशा प्रकारे ती पालखी जाऊ लागली. त्या पालखीला आजही घोडे शितोळे सरकारांचे असतात मानाचे, विना आरफळकरांची असते. मग आरफळकरांचीच विना का असते, शितोळे सरकारांचीच घोडे का असतात, अशा अनेक प्रश्न भक्तांच्या मनात असतात, पण त्याची उत्तरं आपल्याला सापडत नाही. ती उत्तरं आज शोधण्याचा आपण ह्या पॉडकास्टमधनं प्रयत्न केला. ह्या पॉडकास्टला आपल्याला आरफळकरांनी साथ दिली. तर आषाढी वारी करत असताना आषाढी वारीचा इतिहाससुद्धा आपल्याला माहीत असला पाहिजे. पंढरपूरला जाताना आपण विठोबाचं दर्शन घेतो, ज्ञानोबांच्या पादुकांचं दर्शन घेतो, पण हा दर्शनाचा योग आपल्या आयुष्यामध्ये कसा घडून आला, कारण प्रत्येकजण हा आळंदीला जाऊ शकत नाही आणि पंढरपूरलाही जाऊ शकत नाही. मग तो ज्ञानोबांच्या पादुकाचे दर्शन आळंदी ते पंढरपूर, नीरा नदीवरून लोणंद, फलटण असं करत ज्यावेळेस ही पालखी जाती त्यावेळेस प्रत्येक माणूस कुठं ना कुठल्या तरी थांब्यावर जाऊन हे दर्शन घेतो आणि ही दर्शनाचा लाभसुद्धा आपल्याला एका सातारकरांनी मिळवून दिलेला आहे, हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पडद्यामागचे जे हिरो आहेत त्यातले haibatbaba, त्या हैबत बाबांना लोकांनी नमस्कार केला पाहिजे. कधीतरी आपल्या जीवनामध्ये एकदा आरफळला जाऊन हैबत बाबाचं दर्शन घेतलं पाहिजे, आरफळकरांचे आभार मानले पाहिजेत, हैबत बाबांविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपण पंढरपूर आणि आळंदीला नेहमीच जात असतो, पण आषाढी वारीमध्ये कधीतरी वळसा घालून आपण आरफळला सुद्धा गेलं पाहिजे आणि आरफळला गेल्यानंतर आपण हैबत बाबांचं दर्शन केलं पाहिजे, कारण हैबत बाबांचं दर्शन केल्यानंतर सुद्धा ज्ञानेश्वराचं आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्याचं समाधान आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आरफळ हे साताऱ्यावरून लोणंदला जाणाऱ्या रस्त्यावर अगदी हायवेला कडेला असलेलं गाव आहे, त्याचंही दर्शन आपण घेऊ शकतो. आज आपण आमच्या पॉडकास्टमध्ये आला, चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.